मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अजित आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण उंबराच्या फळांची भाजी याबद्दल माहिती करून घेणार आहोत. तत्पूर्वी माझी तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओच्या खाली असणारं रेड कलरचं बटन प्रेस करा आणि बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. सर्वप्रथम तुम्हाला उंबराच्या फळांचे फायदे सांगणार आहेत आणि त्यानंतर आपण तुम्हाला रेसिपी देखील दाखवणार आहेत. चला तर मग पाहूयात. तर मित्रांनो, मधुर, तुरट, वृक्ष, शीतवीर्यात्मक, कफपित्त शामक, अंगावरचं दूध वाढवणारं, गर्भस्थापक, व्रणरोपक, अस्थिसंधारकारक, अतिसार आणि योनिरोग यांचा नाश करणारे ही फळ आहे. याचे कच्चे फळ स्तंभक असून दाह आणि स्त्राव कमी करणार आहे. पिकलेले फळ हे मांस वृद्धिकारक आहे, मन प्रसन्न करत असून पौष्टिक म्हणून गणले जाते. मासिक पाळीमध्ये होणारा अधिकचा रक्तस्राव उंबराच्या सालीचा फांट देऊन कमी केला जातो. त्याचप्रमाणे मित्रांनो, कंबरदुखी असू दे, दम्याच्या त्रासामध्ये याचा तेथे चीक थापला जातो. सर्वप्रथम आपण ही उंबरं धुवून स्वच्छ करून घेऊयात. तर मित्रांनो, आता सुरुवातीला आपण हे चिरून घेऊया. त्यानंतर मित्रांनो आपण याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. मित्रांनो, यामध्ये आता अर्धा चमचा आपण सैंधव लवण टाकूया, जेणेकरून हे याचा जो चीक लागलेला आहे ते सुद्धा क्लिअर होईल. यानंतर आपण कुकरमध्ये टाकून त्याला शिजवून घेतलेला आहे. या पद्धतीने आता आपल्याला पाहायला मिळत आहे. पूर्वतयारी म्हणून आपण मसाले एकत्र केलेले आहेत. यामध्ये आपण मोहरी, जिरे, हळद, चिरलेला कांदा, त्याप्रमाणे कोथिंबीर, काळं मीठ, सैंधव लवण, टोमॅटो हे सर्व आपण पूर्वतयारी म्हणून घेतलेलं आहे. आणि कढईमध्ये तेल टाकून आपण ते कडवायचं आहे. त्यानंतर आता आपण मोहरी 1 चमचा, जिरे 1 चमचा आणि चिरलेला कांदा टाकून हे सर्व काही परतून घ्यायचं आहे. यामध्ये मित्रांनो आपण आले लसूणची पेस्ट देखील मिक्स केलेली आहे. चवीकरता त्यामध्ये आपण शेंगदाण्याची कूट देखील 3 चमचे आपण टाकू शकतो. हे सर्व फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचप्रमाणे लाल तिखट त्यामध्ये मिक्स करू शकता, गरम मसाला देखील मिक्स करू शकतो. रक्तातिसारामध्ये पिठी साखरेबरोबर याची फळं खाल्ली जातात. तर गालगुंड जेव्हा होते तेव्हा उंबराचा चीक लावला जातो, सूज कमी होतो आणि गाठ देखील कमी होते. वारंवार तोंड येत असेल तर पानांचं चाटण मधाबरोबर सकाळ संध्याकाळ खाल्लं जातं.
मित्रांनो, आता आपली भाजी जवळजवळ तयार झालेली आहे. छान असा सुगंध देखील दरवळत आहे आणि सर्व करण्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर देखील वापरू शकता आणि तुमच्या चवीनुसारच त्यामध्ये मीठ मिक्स करा. 1-2 मिनटं आपण मित्रांनो याला झाकण ठेवून शिजवून घेऊया, म्हणजे ते चांगल्या प्रकारे शिजले जाईल. वरील रेसिपी आपण जर चुलीवरती बनवली तर अतिशय उत्तम चव लागेल आणि बाजरीच्या भाकरीबरोबर नक्की एकदा ट्राय करून पहा.